ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
प्रसिद्ध अभिनेता गोविंदा त्याची पत्नी सुनीता आहुजा हिच्यापासून ग्रे डिवोर्स घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. पण तेव्हापासूनच ग्रे डिवोर्स म्हणजे नक्की काय अशी चर्चा अनेकांमध्ये उपस्थित होतीये. त्याच अनुषंगाने ग्रे घटस्फोट म्हणजे नक्की काय, त्यामागील कारणे काय, त्यांचे वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक परिणाम काय, अशा सर्व प्रश्नांना धरून उद्भवणाऱ्या कायद्याच्या बाबी काय, यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. सर्वसाधारणपणे वयाची पन्नाशी गाठलेले पती पत्नी जेव्हा घटस्फोट घेतात तेव्हा त्याला ग्रे डिवोर्स असं म्हणतात. म्हणजे नेहमीच्या घटस्फोटासारखाच असतो, फक्त घटस्फोट होणारी जोडपी साधारण त्यांच्या वयाची पन्नाशी गाठलेली असतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बराच काळ एकत्र संसार करून वयाच्या पन्नाशीमध्ये जेव्हा घटस्फोट घेतला जातो तेव्हा त्याला ग्रे डिवोर्स असं म्हणतात. त्यालाच सिल्वर स्प्लिटर्स असंही म्हणतात. या दोन परिभाषेमधील ग्रे आणि सिल्वर या शब्दांवरून देखील या संकल्पनेचा अंदाज येतो. म्हणजे ज्यांचे केस वयानुरूप अर्धवट काळे पांढरे किंवा ज्याला रूढ परिभाषेमध्ये सॉल्ट अँड पेपर असं संबोधलं जातं, अशा अवस्थेत आलेल्या व्यक्तींनी घेतलेला घटस्फोट. सर्वसाधारणपणे वयाची पन्नाशी येते तोपर्यंत जोडपी आर्थिकदृष्ट्या, कौटुंबिकदृष्ट्या, शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालेली असतात. मुलांच्या जबाबदाऱ्या देखील कमी झालेल्या असतात. आयुष्याचे वळण आणि क्रम बऱ्यापैकी लागलेले असतात. त्याचबरोबर कुठंतरी निवृत्तीची पुसटशी जाणीव, पूर्वीसारखी न उरलेली शारीरिक ऊर्जा, बऱ्यापैकी मोठ्या जबाबदाऱ्या मार्गी लागल्यामुळे आलेली एक पोकळी, संपलेल्या वर्षांमध्ये करायच्या राहून गेलेल्या काही गोष्टी, अशा अनेक बाबींमुळे होणाऱ्या मतभेदांमधून जोडप्यांमध्ये एकतर दुरावा निर्माण होतो किंवा पूर्वीसारखा ओलावा राहत नाही. एकत्रित असतात तेव्हा कोणत्या ना कोणत्या कारणाने जोडीदार एकमेकांशी बांधून असतात. त्या बाबी संपुष्टात आल्यामुळे असा कालवा तयार होतो. अशा परिस्थितीत उर्वरित आयुष्य काढण्यापेक्षा विभक्त होऊन आपला स्वतःचा मार्ग चोखांदळायचा विचार जोडपी करतात आणि मग ती वेगळी होण्याचा निर्णय घेतात. आर्थिक स्वातंत्र्य आणि सुबत्ता हे देखील विशेषतः महिलांच्या बाबत लागू होणारं कारण आहे. पूर्वी बहुतांशी महिला घरी राहत असत, आर्थिकदृष्ट्या त्या नवऱ्यावर अवलंबून असत. त्यामुळे भलेही त्यांना विभक्त व्हावेसे वाटत असले तरी अर्थार्जनाच्या उणीवेपोटी त्या तसा निर्णय घेऊ शकत नसत. आता तशी परिस्थिती राहिलेली नाही. सध्या मोठ्या प्रमाणावर महिला घर सांभाळून नोकरी व व्यवसाय करत आहेत, चांगले उत्पन्न मिळवत आहेत. त्यामुळे एखाद्या महिलेच्या मनात विभक्त होण्याचा विचार आला तर त्यात अर्थार्जनाची उणीव ही बाधा राहिलेली नाही.
सध्या अनेक जोडप्यांना एकच वा दोन मुले असतात. त्या मुलांभोवती दोघंही संसारातील बरीच वर्ष गुंतलेली असतात. मग अचानक एक दिवशी मुलं शिक्षण आणि नोकरीनिमित्त भुरकन घरट्यातून उडून जातात. त्यानंतर मोकळे झालेले घर जोडप्यांना खायला उठते. त्याचबरोबर आता एकमेकांसोबत कसं वागायचं कळून येत नाही. त्यातून वादविवाद आणि गैरसमज होतात आणि मग या सगळ्या प्रकारात एक दुरावा निर्माण होतो. याच कारणाला धरून असंही घडतं की जोडप्यांमधील पती पहिल्यापासून कामानिमित्त घराबाहेर असतो, पत्नी घरी असते. कालांतराने पत्नीला एकटेपणा येतो, पती मात्र पहिल्यासारखाच कामात गुंतत जातो आणि मग तफावत येते. समाज देखील आता घटस्फोट ही संकल्पना मानू लागला आहे. पूर्वीच्या काळी घटस्फोट म्हणजे पाप किंवा ठिपका असं समजलं जायचं, पण आता समाजही घटस्फोटाकडे अधिक संवेदनशीलपणे बघू लागला आहे. घटस्फोटित जोडपांना नवे जोडीदार मिळू लागले आहेत. कायदेशीर बाबींचा विचार करता ज्या तरतुदी सर्वसाधारण घटस्फोटास लागू आहेत त्या सर्वच म्हणजे पोटगी, मुलांचा ताबा, राहण्याखाण्याची सोय, एकत्र असलेल्या मिळकतींची विल्हेवाट या बाबी ग्रे डिवोर्स घेणाऱ्या जोडप्यांनाही लागू आहेत. पण सर्वसाधारण घटस्फोटापेक्षा या बाबींचा होणारा त्रास ग्रे डिवोर्समध्ये कमी होण्याची शक्यता असते. याचे मुख्यतः कारण म्हणजे बऱ्यापैकी परस्पर सामंजस्याने हा निर्णय जोडप्यांनी घेतलेला असतो. पोटगी व राहण्याखाण्याच्या खर्चाविषयी योग्य तोडगा निघू शकतो. मुले कमावती असतील किंवा जोडीदार कमवत असेल तर त्यावरून वाद कमी होतात. मुलांच्या ताब्याचा प्रश्न कदाचित उद्भवतच नाही, कारण बहुतांशी वेळा मुले सज्ञान वा कमीत कमी कळत्या वयाची झालेली असतात आणि त्यांचा स्वतःचा निर्णय ते घेऊ शकतात. अपवादात्मक परिस्थितीत म्हणजे जिथे लग्नच उशिरा झालेले आहे वा मुले उशिरा झालेली आहेत अशा प्रकरणांमध्ये मात्र सर्वसाधारण घटस्फोटांमध्ये निर्माण होणारे वाद उद्भवू शकतात. एकत्रित असलेल्या मिळकतीबाबत मात्र जोडप्यांनी परस्पर सामंजस्याने योग्य असा मार्ग काढणे श्रेयस्कर होईल. शेवटी ग्रे घटस्फोट होणे हे योग्य अयोग्य, चांगले वाईट असं काही नसतं. शक्यतो घटस्फोट होऊ नये हेच योग्य आहे. मात्र तशी परिस्थिती जर समोर आली तर काहीतरी बांधून ठेवण्याच्या नादात एखाद्या जोडीदाराचा अपेक्षाभंग आणि दुसऱ्या जोडीदाराची फरफट होण्यापेक्षा सामंजस्यानं आणि संवेदनशीलपणे योग्य तो निर्णय घेऊन पुढं चालणं हितावह ठरतं, जेणेकरून ब्लॅक ते ग्रेच्या सुंदर प्रवासाप्रमाणेच ग्रे ते व्हाईट प्रवास सुखकर होईल.